नमस्कार, Maharashtrian Cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लहान मुलांसाठी पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त मोड आलेल्या mugacha dosa. हा डोसा बनवायला खूप सोपा आणि झटपट होतो. मुलांच्या टिफिनसाठी अगदी परफेक्ट आहे. चला तर मग साहित्य बघूया काय काय लागतं ते. इथे आपण पालक घेतलेली आहे. पालक निवडून स्वच्छ धुवून मोड आलेले मूग, तांदूळ भिजत घातले होते. आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. मोड आलेले मूग, तांदूळ, पालक, लसूण, हिरवी मिरची, थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. एका भांड्यात काढून घ्यायचं आणि डोशासारखं पीठ तयार करायचं. आता आपण यामध्ये 2 ते 3 चमचे रवा घालणार आहोत. मीठ मिक्स करून घ्यायचं. नॉनस्टिक तव्यावर थोडंसं तेल लावून दोन्ही बाजूंनी डोसा छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडासा पातळ किंवा थोडासा जाड डोसा करू शकता. एकदा टिफिनसाठी द्याल लहान मुलांना तर ते वारंवार म्हणतील की मला डोसाच पाहिजे. दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भाजून घ्यावा. परत तीच प्रोसेस आपण करून घेणार आहोत. बाकीचे डोसे पण तयार करून घेऊया. लहान भुकेसाठी तुम्ही असा डोसा तयार करू शकता. यामध्ये आपण गाजर, कांदा, टोमॅटो हे पण टाकू शकतो. करायला पण सोपं आहे. तुम्ही बघू शकता मऊसूत डोसा तयार आहे.
चटपटीत असा पौष्टिक डोसा तयार झाला आहे. तुम्ही ह्या चटणीसोबत, सॉससोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.